राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना पुण्यतिथी निमित्त अभिवादन. जालना शहरातील शाहिद एहसान जाफरी मेमोरियल हायस्कूलमध्ये करण्यात आले अभिवादन. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना पुण्यतिथी निमित्त अभिवादन करण्यात आले. जालना शहरातील शाहिद एहसान जाफरी मेमोरियल हायस्कूलमध्ये महात्मा गांधी यांना अभिवादन केलं गेलं. आज 30 जानेवारी रोजी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना श्रद्धांजली अर्पण करून अभिवादन करण्यात आले. संस्थापक अध्यक्ष अब्दुल रफिक यांची प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. यावेळी महात्मा गांधी यांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी सहशिक्षक वहीद देशमुख यांनी महात्मा गांधी यांच्या जीवनावर आधारित भाषण केलं, तर विद्यार्थ्यांनी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्यावर अहिंसा का पुजारी गीत गायन सादर केलं. या कार्यक्रमास मुख्याध्यापिका फरीदा जबीन, शबाना मिर्झा, साजिद बेग अन्सारी, काश्यप सर, इक्बाल शेख सर, मोहम्मद मुदस्सीर शेख, असलम, शीला व इतर कर्मचारी तसेच शाळेतील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अन्सारी काश्यप सर यांनी केलं.